टायपिंग केला तो कोण आहे ते बाबा?
डिलीट करून टाकली कमेंट.
नालायकाला अक्कल पाहिजे ना थोडीफार तरी. जानेवारी महिन्यापासून खर्च करतोय तेव्हा हिशोब केला नाही त्याने, आता हिशोब करायला उठला ह्यो.
मी बाबा ते म्हणजे जसं दूध असते की नाही दूध,
अहो सर मला सांगा सर, 21 नॅशनल मीडिया, 21 नॅशनल मीडियाची पत्रकार परिषद घेतली.
तर ते दूध बाबा, बाबा एकच
एका टायमाला 20-20, 25-25 पत्रकार प्रेसला येतात. मुंबईला पायदिंडी काढली तेव्हा त्या मुलांची राहण्याची व्यवस्था करत होतो आपण, जेवणाची व्यवस्था केली. बाकीच्या माणसांनी कोणी जेवणाची किंवा नाश्त्याची व्यवस्था कोणाला केलेली नाही. सगळ्या बारीक बारीक गोष्टीची व्यवस्था करून आम्ही सगळं नियोजन करून वाटचाल करतोय. आतापर्यंत 1 रुपया कोणी दिला नाही आणि 1 रुपया कोणाला घेतलेला नाही. उद्या जर आंदोलन करायचं जर ठरलं 10 दिवसाचं किंवा 15 दिवसाचं, तेव्हा तुम्ही काय करणार आहे सर? दिवसाला 1 टन तांदूळ लागणार आहे. 10 दिवसाचं बजेट काढलेलं आहे सर आम्ही. दिवसाला 1 टन तांदूळ 5,000 मुलांच्यासाठी, 500 किलोच्या आसपास गव्हाचं पीठ लागणार आहे 5,000 मुलं जर त्या ठिकाणी असतील तर.
बरोबर.
तूर डाळ कमीत कमी 100 किलो लागेल.
1 क्विंटल लागतं.
लागणार आहे.
हो, ते तर जास्त राहते, पण तुम्ही आता लय कमी सांगितलं. आमच्या इकडे तर लाख लाख रुपये भाडे आहे.
हे नियोजन जे आहे याचा खर्च काढलेला आहे सध्याच्या घडीला हिशोब करून.
हो ना.
आणि 25 लाख म्हणतो, हे 50 लाख घेऊन जा माझ्याकडून भिकाऱ्या, तुला पाहिजे असेल तर.
मला एक समजते, अहो लग्न करायचं असलं साधं समजा 5,500 पाहुणा असला तर साधं जरी आपण जेवण देतो म्हटलं तरी सुद्धा एवढा खर्च लागते आपल्याला. जरा बोलताना थोडस व्यवस्थित बोलत चला.
अहो उद्याच्याला मी आंदोलन करणार आहे. एवढे शाळा शिकायला तुझ्या आई बाबांनी एवढे शाळा शिकवली ह्यासाठी शिकवली का हिशोब करून शाळा सांगायला?
हा.
बंब्या, असल्या चांगल्या कामाला तू व्यथ्य करायला पोरांचा शाप घ्यायला उठला का तू? मूर्खागत काय तरी कमेंट करायला तोंड मोकळा म्हणून तुझ्या दम असेल तर फोन कर ना मला, तुला हिशोब सांगतो मी कसा आहे तो.
अरे पण जे देऊन राहिले ते स्वइच्छेने देऊन राहिले ना, त्याला काय. हे बघा, ज्यांना द्यायचे
हा, तुझ्या घरात दिला का तू?
मी स्वतः सुद्धा इथं आमच्या वाशिममध्ये बाबा ज्या वेळेला सभासद नोंदणी झाली होती आपल्याला माहित असेल, तर वाशिममध्ये ज्या कार्यक्रम झाला किंवा गजानन महाराज मंदिरामध्ये नंतर जी झाली त्या मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. आपण काय मुलांना काही जबरदस्ती थोडी मागून राहिलो, ज्यांना वाटलं त्याने द्या. आणि ते काही 250 रुपये काही आता जाऊ द्या ते फालतू मग आता.
अहो सर मी तुम्हाला सांगू का, सर मी तुम्हाला सांगू का, त्या सभासदाचं फ्री ऑफ कॉस्ट मध्ये देखील आपण सभासद केलेले आहेत पहिला, पण उपस्थिती किती राहतात?
हो ना, उपस्थिती नाही ना, त्याच्यामुळे चार्ज. हा
5,000 सभासदची लिस्ट आहे माझ्याकडे सर सध्या सर.
बाबा हे बघा, हे बघा हे.
अच्छा.
घे बाबांशी बोल. हे GR बाबांनी हिचं नाव GR ठेवलं होतं.
एका निघणार ना GR, दुसरा पण निघणार GR, काळजी करू नका. तर पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो की एखादी गोष्ट करत असताना उद्याच्याला जर मला नियोजन मोठं करायचं असलं, मी जे आंदोलन करणार आहे ते एक दिवसाचं आंदोलन करणार नाही सर. माझी पहिली भूमिका पहिला स्पष्ट करतो. माझं जर आंदोलन आता असेल ते शेवटचं असेल. मी काय उठून प्रत्येक वेळेस आंदोलन करणार नाही आहे आणि प्रत्येक वेळेस त्या आंदोलनासाठी मी काय रस्त्यावर उतरणार नाही. जे आंदोलन असेल ते आंदोलन शेवट असेल आणि त्या आंदोलनाला जेवढी पण काय ताकद लावता येईल, जेवढी पण काय ताकद लावता येईल, मग त्यासाठी माझे 50 लाख गेले तरी काय हरकत नाही. जर समजा जर समाधानकारक निर्णय नाही लागला तर शेवटचं जे आंदोलन असेल ते आंदोलन शेवटच्या क्षणापर्यंत, म्हणजे शेवटचं आंदोलन जे असेल ते 1 दिवस होईल, 2 दिवस होईल, 4 दिवस होईल, 10 दिवस होईल का 15 दिवस होईल ते माहीत नाही. एकदा स्टार्ट केलं तर एंड होईपर्यंत ते आंदोलन मागे घेतलं जाणार नाही.
बरं बाबा, ही जी आता समजा अनेक मुलं समजा मला विचारतात हा प्रश्न की जर समजा आता आपली 30 तारखेला जर समजा भेट नाही झाली तर मग तुम्ही त्या दिवशी भूमिका जाहीर कराल की आपली म्हणजे तुकाराम बाबा पुढची भूमिका कधी जाहीर करणार आहे?
हो, त्या दिवशी आम्ही तयार केले प्लॅनिंग. अहो साहेब, आम्ही सगळं तयार केलंय सर. ह्या गोष्टी आम्ही सगळ्या तयार करून ठेवल्या त्या.
बर बर.
आंदोलनच्या पण दुसरी बाजू आम्ही तयार.